तर इकडे भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा एक ट्विट केलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या अधोगतीला सुरुवात झाल्याचं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विटरवरून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. तर कालच्या सगळ्या राड्यानंतर आता ही उद्धव ठाकरेंच्या अधोगतीची सुरुवात आहे असं म्हणत भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केलेला आहे. त्यांनी या संदर्भात सोशल मीडिया पोस्ट केली आहे, आपण पाहूया. जनाब उद्धव ठाकरेंनी ठाण्यात राममुक्त भाजप करण्याची बोंब ठोकली. मतांसाठी तुम्ही उबाठा गट हिरवा करून घेतला. लोकसभेत तुमचे नऊ खासदार वक्फ बोर्डाची बाजू का घेत नाहीत? मातोश्री बाहेर मुस्लिम समाजानं आंदोलनही केलं. भगवं सोडून हिरवं पांघरलं की असंच होणार.
Zee चोवीस तास.